पेण तालुक्यातील वडखळ घोळ नगर येथे प्राचीन असं क्षेत्रेश्वराचं मंदिर असून महाशिवरात्री उत्सवानिमित्त भक्तिभावाने या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आलाय. अनेक भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी या मंदिरात भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळेस माजी सरपंच प्रभाकर म्हात्रे यांनी त्यांचा सन्मान केला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वडखळ गावाच्या दक्षिणेस एक किलोमीटर अंतरावर हे क्षेत्रेश्वर देवस्थान आहे. क्षेत्रेश्वराचं भव्य मंदिर असून मंदिराभोवती निसर्गरम्य असं वातावरण आहे. ज्ञानेश्वरांचं अतिसुंदर मंदिरही येथे असल्याने धाकटी पंढरी म्हणून या परिसराला ओळखलं जातं. पूर्वी या देवस्थानाला क्षेत्रपाल असं नाव संबोधलं जात असे. नंतर क्षेत्रेश्वर नावाने ते प्रसिद्ध झालं. पूर्वी या देवस्थानाचं स्थान वडखळ ग्रामपंचायतीच्या मालकीचं तलावाच्या जागी होतं. परंतु वस्ती वाढल्याने व तलावासभोवताली लोकांची वर्दळ यामुळे ते गुप्त झालं व वाघेश्वर डोंगरावर स्थानापन्न झालं. ग्रामस्थांनी देवाला गाऱ्हाणं घालून वाघेश्वर डोंगरावरून खाली येण्यासाठी साकडे घातलं. तेव्हापासून वानेश्वर डोंगरावरील देवाचं अस्तित्व दिसेनासं झालं. डोंगराला गुहेसारखा आकार असल्याने त्याला घोळ असं नाव पडलं. या परिसरात शेतकरी नांगर फिरवत असताना एक वेगळं दृश्य त्यांना पाहायला मिळालं. पाण्याची लागलेली रांग यामुळे ग्रामस्थही अचंबून गेले. त्या जागेवर खोदकाम केल्यानंतर स्वयंभू क्षेत्रेश्वराची मूर्ती सापडली. त्या जागेत सात फूट खोल दोन्ही बाजूनी कांजळ व मध्ये पाण्याची ओळ असून बाजूकडे क्षेत्रेश्वराई झोपडी वजा आश्रय उभा करून मूर्तीची पूजा सुरू केली. लवकरच या देवस्थानाची स्थापना झाल्यानंतर लोकांनी कौलारू देऊळ बांधले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या आसपास ग्रामस्थांनी वर्गणी काढून व श्रमदान करून येथे भव्य मंदिर उभारले. श्रावणी सोमवार व महाशिवरात्र निमित्त येथे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
Konkan सह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.